मेहर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या अर्धांगिनीने म्हणजे कांचनताई मेहर यांनी नगराध्यक्ष पदाचा शिवसेनेकडनं अर्ज दाखल केला होता. एबी फॉर्म न मिळाल्यामुळे तो अर्ज बाद झाला अशी माहिती मिळते. काय शिवसेनेने फसवणूक केली?
होय, तुमचं म्हणणं बरोबर आहे. माझ्या पत्नीनं जुन्नर नगराध्यक्षाच्या निवडणुकीकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. त्याच्या संबंधितांनी त्यांनी जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाकरता शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज देखील दाखल केला होता. आज छाननीच्या दिवसाही काल आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने एबी फॉर्म नाकारल्यामुळं आज तो माझ्या पत्नीचा उमेदवारी अर्ज बाद झाला. तथापि माझ्या पत्नीने जुन्नर नगरपालिका नगराध्यक्ष पदाकरिता अपक्ष अर्ज देखील दाखल केलेला आहे आणि जो अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे तो अर्ज वैध ठरलेला आहे.
म्हणजे तुम्ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक अपक्ष म्हणून लढणारच?
हो, मी नगराध्यक्ष पदाची निवडणूक माझी पत्नी ही अपक्ष म्हणून लढणारच. एक जनतेचा उमेदवार म्हणून ती या निवडणुकीच्या रिंगणात असेल.
शिवसेनेच्या नेत्यांनी निष्ठावंत शिवसैनिकांवर अन्याय केला अशी लोकांमध्ये भावना आहे.
अशी माझी सुद्धा भावना आहे, परंतु आज मी त्याविषयी काय जास्त खोलात बोलणार नाही. काय झालं याची कल्पना तमाम शिवसैनिकांना आहे, त्याचबद्दल जुन्नर शहरातील सर्व नागरिकांना देखील आहे. कशा पद्धतीनं उमेदवारी दिली गेली आणि कशा पद्धतीने मला उमेदवारी नाकारण्यात आली याची कल्पना सर्व शिवसैनिकांना तर आहेच, त्याबद्दल जुन्नरच्या नागरिकांना देखील ती सगळी कल्पना आहे.
पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी काही देवाणघेवाण करून उमेदवारी विकली?
असा थेट आरोप लोक जरी करत असले, जनता जरी करत असली, पत्रकार जरी करत असले तरी अशा पद्धतीने आरोप करणं हे मला शोभणार नाही.
काय नेमकं काय घडलं मग?
म्हणून
तुम्हाला का नाकारले?
मी सांगितलं वाणी साहेब तुम्हाला की ज्या काही गोष्टी घडल्यात, ज्या आता तुम्ही विषय घेतला देवाणघेवाण वगैरे वगैरे, माझ्याकडे त्या पद्धतीचा ठोस पुरावा नसल्यामुळं मी त्या पद्धत संबंधित काही जास्त असू शकतं, कारण संपूर्ण शिवसैनिक काही माझ्याशी खाजगीत बोलताना त्या पद्धतीने बोलले.
काय झालं असेल?
काही गोष्टींना याच देवाणघेवाणी संदर्भात मलाही विचारणा करण्यात आली, मी त्या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिला, म्हणून सुद्धा कदाचित माझी उमेदवारी
तुमच्याकडे पैशांची मागणी झाली?
पैशांची असा डायरेक्ट नाही मागणी म्हणता येणार, परंतु माझ्याकडे तुम्ही काय आर्थिक करणार याच्याबाबत माझ्याकडं विचारणा केली.
तालुका प्रमुख का शहर प्रमुख?
त्याला नाही, तालुका प्रमुखांनी अशी काही विचारणा केली नाही माझ्याबद्दल, शहर प्रमुखांनी विचारणा केली नाही माझ्याबद्दल, परंतु जे कोणी नेते होते तालुक्यामध्ये त्यांच्याकडनं मला अशी विचारणा केली गेली होती. मी स्पष्टपणे सांगितलं की मी 40 वर्ष या तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष सांभाळला आहे. शिवसेना पक्षाची मुहूर्तमेढ या तालुक्यामध्ये मी लावलेली आहे, उभारलेली आहे. आयुष्यभर 40 वर्ष या पक्षासाठी मी माझं रक्त सांडलेलं आहे, माझा घाम सांडलेला आहे, माझा आर्थिक पाठबळ या पक्षासाठी मी 40 वर्ष देत आलेलो आहे. आणि आता जर मला जर अशा पद्धतीने, या अगोदर कधी पक्षात अशा घटना घडल्या नव्हत्या, परंतु आता जर अशा पद्धतीने घटना घडणार असतील तर मी त्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे.
तर पैशांची जी चर्चा झाली, मागणी करणारी व्यक्ती तालुक्यातली की तालुक्याच्या बाहेरची?
आता वाणी साहेब, मी तुम्हाला सांगितलं की या गोष्टीत जास्त काही मी खोलात जाऊ शकत नाही.
लोकांपुढे खरंच तर केलं पाहिजे ना.
आज जरी नाही आलं लोकांपुढे खरं तरी उद्या तरी कधीतरी खरं हे येणारच लोकांपुढे.
तुम्ही लोकांपुढे खरं मांडा.
लोकांकडनं तुम्हाला कळेल, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला लोकांकडनं कळेल की काय झालं ते.
तर तुम्ही जुन्नरचे यापूर्वी नगराध्यक्ष होता, तुमच्या अर्धांगिनीची पक्षाकडची संधी हुकली, अपक्ष म्हणून तुम्ही फॉर्म भरलेला आहे.
हो. हो.
जुन्नरकर जनतेला काय आव्हान आहे?
माझं जुन्नरकर जनतेला आव्हान आहे की जो उमेदवार नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे त्या उमेदवाराकडे पाहून, त्या उमेदवाराचं व्यक्तिमत्व पाहून जनतेने, या शहरातील मतदारांनी त्यांना मतदान करावं की ती कोणाची पत्नी आहे, कोणाची सून आहे, या गोष्टीकडे न पाहता उमेदवाराचे व्यक्तिमत्व पाहून नागरिकांनी, मतदारांनी त्यांना मतदान करावं.
तर तुमच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार आहे, तुमच्या समोर सेना भाजपचा उमेदवार आहे, तुमच्या समोर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाही नगराध्यक्ष पदाला उमेदवार आहे.
हो. उमेदवार आहे. हो.
तुमचा स्पर्धक क्रमांक 1 कोण?
वाणी साहेब, जरा अडचणीचा प्रश्न विचारला तुम्ही. तसा स्पर्धक जर म्हणायला गेलं तर तुम्ही आता जे सांगितले तीन पक्ष जे सांगितले त्याबरोबर चौथा पक्ष देखील या स्पर्धेमध्ये आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, ज्यांची पंजा ही निशाणी आहे, तो सुद्धा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. आता एवढे जर उमेदवार असतील तर निश्चितपणे राष्ट्रीय पक्ष जे आहेत आणि सेना भाजपची या ठिकाणी काही युती झालेली नाही. भारतीय जनता पक्षाचा देखील एक स्वतंत्र उमेदवार या ठिकाणी उभा आहे.
सेना भाजपची युती झाली ना, काल भाजपच्या नेत्यांनी सांगितलं.
नाही, आजही छाननीमध्ये त्यांचा भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा अर्ज वैध ठरलेला आहे.
अजून माघारीला वेळ आहे, कदाचित माघारी होऊ शकतं.
मला असं वाटत नाही की देश पातळीवर जो पक्ष आहे, की ज्या देशाचा पंतप्रधान आहे, की ज्या देशाचा मुख्यमंत्री आहे, या देशाच्या असलेल्या एवढ्या मोठ्या पक्षाचा माणूस हा जुन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत माघार घेईल असं मला तरी वाटत नाही.